मोटरसायकल चोरणाऱ्या आगळगावच्या तरुणासह दोघांना अटक. मोटरसायकल चोरट्यांकडून एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त. हातकणंगले व कुपवाड येथून मोटरसायकल चोरणाऱ्या टोळीला एल सी बीच्या पथकाने अटक केली असून या प्रकरणी अनिकेत उर्फ शुभम विश्वास माने वय पंचवीस, राहणार एस टी स्टँडजवळ आगळगाव, तालुका कवठे महांकाळ, श्रेयस गुरुसिद्ध बुरुड वय अठरा, राहणार चव्हाण प्लॉट, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्यासोबत एक अल्पवयीन तरुणाला देखील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेले आहे. या प्रकरणी पोलिसांनी एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या दोन हिरो होंडा कंपनीच्या स्प्लेंडर मोटरसायकल देखील जप्त केल्या आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटरसायकल चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगली ते धामणी जाणाऱ्या रस्त्यावर ग्रीन अँकर्स कॉलनीसमोर तीन इसम विना नंबर प्लेटच्या दोन चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी आले आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली ते धामणी जाणाऱ्या रस्त्यावर एल सी बीच्या पथकाने निगराणी करीत असताना तीन इसम विना नंबर प्लेटच्या दोन मोटरसायकली रस्त्याकडेला थांबून उभारलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत व त्यांच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता श्रेयस बुरुड याने सांगितले की त्याच्यासोबत असलेल्या अल्पवयीन तरुण यांनी मिळून हातकणंगले गावातील विजयसिंह यादव कॉलेजसमोरून एक मोटरसायकल चोरी केली होती. ती असून अनिकेत माने यास त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सदरची मोटरसायकल ही त्याचा मित्र सदानंद उर्फ नान्या माने राहणार कुपवाड याने चोरी केलेली असून ती त्याला ताब वापरण्यास दिली असल्याचे कबूल केले आहे. सदरच्या मिळालेल्या मोटरसायकलीबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता संजयनगर पोलीस ठाणे व वडगाव पोलीस ठाणे, जिल्हा कोल्हापूर येथे मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. त्यानुसार पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी मोटरसायकल पंचासमक्ष जप्त केली आहे. पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.